नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी देवी. दिवसेंदिवस कोल्हापूरच्या या अंबाबाई देवीची महती सर्वतोदूर पसरली आहे. पूर्वी सण, उत्सव, सुट्टीच्या कालावधीमध्ये भाविक दर्शनासाठी येत असत, पण अलीकडच्या काळामध्ये आई अंबाबाईच्या दर्शनासाठी रोजच देशातील कानाकोपऱ्यातून भाविक येत आहेत. सध्या देवीचा नवरात्र उत्सव सुरू आहे. दररोज वेगवेगळ्या रूपामध्ये तिची पूजा बांधली जाते. शुक्रवारी पाचवी माळ होती, रंग होता हिरवा. या दिवशी भाविकांनी सर्व दिवसांचा उच्चांक मोडून काढला. गुरुवारी रात्री 10 वाजेपासून पंचक्रोशीतील भाविक पायी दर्शनासाठी बाहेर पडले होते. शुक्रवारी पहाटे 5 वाजल्यापासून मंदिराच्या परिसरामध्ये तुफान गर्दी झाली होती. अक्षरशः भाविकांचा महापूर यावेळी पाहायला मिळाला. दर्शनाच्या मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशसह अन्य राज्यातून भाविकही या ठिकाणी दाखल झाले होते. दिवसभरामध्ये सुमारे 2 लाखाहून अधिक भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. जिकडे तिकडे महिला भक्त हिरव्या साड्या नेसून दर्शनासाठी आलेल्या दिसत होत्या आणि देवीचाही हिरव्या साडीमध्ये अतिशय सुंदर असा अलंकार करण्यात आला होता. देवीचे दर्शन घेऊन भाविक मंत्रमुग्ध होत होते. ते त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. मंदिराच्या आवारामध्ये सुरू असलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमामुळे त्यामध्ये आणखीनच भर पडत होती.